शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी वैशाली. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं क्षेत्र आता अधिक सक्रिय झाले असून त्याचा थेट परिणाम महाराष्ट्राच्या हवामानावर दिसू लागला आहे. आज सात जुलै सायंकाळचे सहा वाजले आहेत. आज रात्री आणि उद्या राज्यात पावसाचा जोर कुठे वाढणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यांना हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा दिला आहे याची सविस्तर माहिती घेऊयात. सर्वात आधी गेल्या चोवीस तासांत पावसाने राज्यात जोरदार हजेरी लावली आहे. पूर्व विदर्भातील Gondia जिल्ह्यात मुसळधार पाऊस झाला, तर नाशिकच्या घाटमाथ्यावर अतिमुसळधार पावसाने धुमाकूळ घातला. ठाणे, पालघर, सातारा आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावरही मध्यम ते मुसळधार पाऊस झाला. मध्य महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात आणि मराठवाड्याच्या उत्तर भागात हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळाल्या. मात्र दक्षिण मराठवाडा आणि दक्षिण मध्य महाराष्ट्राचा बहुतांश भाग कोरडाच राहिला. आता पाहूयात सध्याची स्थिती. ओडिसा आणि लगतच्या छत्तीसगडवर तयार झालेले कमी दाबाचे क्षेत्र अधिक तीव्र झाले आहे. याला जोडलेली चक्राकार वाऱ्यांची स्थिती थेट पूर्व विदर्भावर प्रभाव टाकत आहे. सॅटेलाइट इमेजिंगनुसार पूर्व विदर्भात पावसाचे दाट ढग जमा झाले आहेत. सध्या Nagpur, भंडारा आणि Gondia या जिल्ह्यांमध्ये जोरदार आणि संततधार पाऊस सुरू असून आज रात्रीही तो कायम राहणार आहे. यासोबतच मुंबई, ठाणे, पालघरच्या परिसरात मध्यम ते जोरदार, तर नाशिक, पुणे आणि साताऱ्याच्या पश्चिम पट्ट्यात हलक्या ते मध्यम सरी बरसणाऱ्या ढगांची गर्दी आहे. राज्याच्या इतर बहुतांश भागांमध्ये ढगाळ हवामान असून तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे. आता सर्वात महत्त्वाचा उद्याचा म्हणजेच आठ जुलैचा अंदाज. उद्या राज्याच्या हवामानात मोठे बदल अपेक्षित आहेत. पूर्व विदर्भातील Nagpur, भंडारा आणि Gondia या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच Ratnagiri, सिंधुदुर्ग आणि सातारा, कोल्हापूरच्या घाटमाथ्यावरही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार पाऊस होईल. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, नाशिकच्या घाटमाथ्यावरही मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे आणि मराठवाड्यातील हिंगोली, नांदेडच्या उत्तर भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मात्र पुणे, सातारा, सांगलीच्या पूर्वेकडील भाग, सोलापूर, बीड, लातूर आणि धाराशिव या पट्ट्यात पावसाचा जोर कमी राहील. इथे तुरळक ठिकाणीच हलक्या सरींची शक्यता आहे. आता पाहूयात हवामान विभागाने दिलेले अधिकृत इशारे. उद्यासाठी अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, Gondia, भंडारा, Nagpur या जिल्ह्यांना मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. याचबरोबर सातारा घाट आणि रत्नागिरीसाठीही ऑरेंज अलर्ट आहे. जळगाव, हिंगोली, नांदेड, नाशिक घाट, पालघर, ठाणे, रायगड, पुणे घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग आणि अकोला या जिल्ह्यांना मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. एकंदरीत उद्या राज्याच्या पूर्व विदर्भ आणि कोकण किनारपट्टीवर पावसाचा जोर सर्वाधिक राहणार आहे. शेतकरी बांधवांनी आपल्या भागातील हवामानाच्या इशाऱ्यानुसार शेतीकामांचे नियोजन करावे आणि आवश्यक ती काळजी घ्यावी. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.